हे सगळं महत्वाचं आहे का? आणि मी?
शून्य. तुझी किंमत काय आहे? शून्य. हॅलो, कोण बोलताय?
प्रणाली कोण तुमच्या?
हा मी नाही ओळखत कोण प्रणाली वगैरे
लास्ट डायल नंबर तुमचाच होता. त्यांचा अपघात झालेला आहे आणि त्यांच्या ॲड्रेसवरती त्यांना घेऊन गेले आहेत.
काय?
सिरियस आहेत त्या. येऊ शकलात तर या लवकर.
दादा माझी किंमत तर शून्य होती ना? मग का आलायस?
प्रणाली तू ठीक आहेस ना तुला काय झालं तू
काही नाही दादा झालं काही नाही बस तू आधी. शांत हो मला काही नाही झालंय.
प्रणाली मला माफ कर मी माझा इगो जपला मला माफ
दादा माफी नको रे मागूस. माझा राग नाहीये तुझ्यावर.
रक्ताच्या नात्याची किंमत कधीच शून्य होऊ शकत नाही.
तू रहे ना तू मेरे बिना।